फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेलाच हुताशनी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशीच भारतामध्ये होळी सण साजरा केला जातो. भारतामधील अनेक प्रांतामध्ये होळी सण साजरा करताना आपल्याला बघायला मिळतो. तर महाराष्ट्रामध्ये होळीला शिमगा असं म्हटलं आहे. त्याचबरोबर 13 मार्च 2025ला म्हणजेच गुरुवारी होळी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सत्यनारायणची पूजा कधी करावी, त्याचबरोबर चंद्रग्रहण आहे मग कसं करावं आणि होळी दहन कधी करावं, या प्रश्नांसाठीच मी वैष्णवी तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी पौर्णिमा कधी सुरू होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. 13 मार्च 2025ला म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी सकाळी 10 वाजून 26 मिनिटाला पौर्णिमा सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असणार आहे 14 मार्चला. तर या दिवशी दुपारच्या वेळी 12 वाजून 36 मिनिटाला पौर्णिमा संपणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. यावरूनच तुम्हाला समजलं असेल की सत्यनारायणची पूजा कधी करायची आहे. तर सत्यनारायणची पूजा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच करायची असते. तर 13 मार्चच्या दिवशी दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला सत्यनारायणची पूजा ही 13 मार्चलाच घरामध्ये मांडायची आहे. हा खूप जणांचा प्रश्न होता. तर तुम्हाला लक्षात आला असेल की सत्यनारायणची पूजा 13 मार्चलाच प्रदोष काळामध्ये मांडायची आहे. ज्या सेवा आपण करतो त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर 13 मार्चला नक्की तुम्ही सत्यनारायणची पूजा आपल्या घरामध्ये करू शकता. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की चंद्रग्रहण आहे मग कसं करावं. यामुळे खूप जणांच्या मनामध्ये विचार येत आहेत की ग्रहण आहे मग काय करावं, वाईट दिवस जाईल का, असे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, लक्षात घ्या की जी चंद्रग्रहण आहे ते 14 मार्च 2025ला असणार आहे. धुलिवंदनच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. ते 13 मार्च 2025ला म्हणजे होळीच्या दिवशी चंद्रग्रहण ग्रहण नाहीये. यामुळे तुम्हाला होळीचा दिवस जो आहे तो जी सण आहे तो आपल्याला धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा आहे. आणि 14 मार्चला चंद्रग्रहण असल्यामुळे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की चंद्रग्रहण जे आहे ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. यामुळे जास्त विचार करायची गोष्ट नाही, यामुळे जास्त वाईट वाटून घ्यायची गरज नाही, हे तुम्हाला समजलं असेल. पण ज्या गरोदर स्त्री आहेत त्यांनी स्वतःची काळजी या दिवशी घ्यायची आहे. म्हणजे जास्तीत जास्त नामस्मरण असेल, जास्तीत जास्त ध्यान असेल, जास्तीत जास्त तुम्हाला एखादा ग्रंथ वाचन करणं असेल, ह्या गोष्टीचं पालन गरोदर स्त्रियांनी घ्यायचं आहे. कारण त्या दोन जीवांच्या असतात. जसं निसर्गामध्ये बदल होतात तसं मनुष्यामध्ये सुद्धा बदल होतात. यामुळे ज्या गरोदर स्त्री आहेत त्यांनी स्वतःची काळजी या दिवशी नक्की घ्यायची आहे. भारतामध्ये चंद्रग्रहण दिसत नाही यामुळे काही करायचं नाही असं काही नाही. चंद्रग्रहण असल्यामुळे ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी आपल्याला जेवढ्या गोष्टी होत्या, जेवढी सेवा होईल तेवढी सेवा गरोदर स्त्रियांनी करायची आहे. त्याचबरोबर चंद्राचा जसा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होऊ शकतो तसाच मनुष्याच्या मनावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. यामुळे ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी जास्तीत जास्त सेवा असेल, जास्तीत जास्त फोनवर एखादं देवाचं नाव असेल त्या गोष्टी या दिवशी सुद्धा पाळायच्या आहेत. तुम्ही दुसऱ्या गोष्टी करा किंवा नाही करा, मन शांत एक ठेवायचं आहे आणि देवाचं नामस्मरण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. गरोदर स्त्रिया ज्या असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, ज्यामुळे त्यांचं जी म्हणणं आहे की चंद्रग्रहण आहे की नाही, ज्यामुळे त्या खूप टेन्शनमध्ये असतात, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की होळी दहन कधी करावं, तर एक लक्षात घ्या की होळी 13 मार्चलाच आहे, तर त्याच दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी होळी दहन करायचं आहे. म्हणजे आपण जी प्रत्येक वर्षी 6च्या नंतर जी संध्याकाळच्या वेळी जी आपण होळी दहन करत असतो तीच आपल्याला प्रत्येक वेळी जे करतो तेच आपल्याला या वर्षी सुद्धा करायचं आहे. या वर्षी सुद्धा आपल्या अंगणामध्ये होळीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती असावं की जी होळी आहे त्याला 3 प्रदक्षिणा प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक सदस्याने कुटुंबातील 3-3 प्रदक्षिणा नक्की घ्यायची आहे. त्याचबरोबर त्या होळीमध्ये आपल्याला एक दालचिनीचा छोटासा तुकडा, त्याचबरोबर 7-8 लवंगा आणि आपल्याला माहिती असावं की जी गाईचं तूप आहे ते आणि जी आपलं भीमसेनी कापूर आहे त्याच्या वड्या आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. ह्या गोष्टी आपल्याला होळीच्या दिवशी नक्की करायच्यात, हे लक्षात ठेवा. आणखी एकदा तुम्हाला सांगते, दालचिनी, त्याचबरोबर जी गाईचं तूप आहे ते तुम्हाला थोडंसं सोडायचं आहे त्या अग्नीमध्ये, त्याचबरोबर 7-8 लवंगा आणि शेवटी म्हणजे भीमसेनी कापूर. ह्या ज्या 4 वस्तू मी तुम्हाला सांगत आहे ह्या 4 वस्तू आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. हे तुम्हाला काम त्या दिवशी नक्की करायचं आहे आणि सगळ्या सदस्यांनी 3 प्रदक्षिणा सुद्धा घ्यायच्या आहेत. आणि एक लक्षात ठेवा, असं म्हटलं जातं की जे आपले दुर्गुण आहेत त्याचा नाश आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि दुसरे चांगले गुण आपल्याला या दिवशी घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपले वाईट विचार आहेत, वाईट आपण जे दुसऱ्याचं चांगलं होऊ नये असे जे विचार करत असतो, त्याचबरोबर आपले जे दुसऱ्याबद्दलची जी वाईट विचार करण्याची प्रणाली आहे, त्याचबरोबर जी नकारात्मक शक्ती आहे, जी वाईट आपले गुण आहेत, दुर्गुण आहेत, ते आपल्याला काढून टाकायचे त्या दिवशी आणि चांगले गुणांचा अंगीकार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे आपल्याला होळीच्या दिवशी नक्की करायचं आहे. तर तुम्हाला एक मी छोटासा उपाय सांगते, जे आपल्या घरातली दरिद्रता आहे, जी आपले नकारात्मक शक्ती असेल, जी निगेटिव्ह शक्ती असेल, आणि असं म्हटलं जातं की खूप जणांच्या घरामध्ये काही वाईट विचार घरामध्ये होत असतात किंवा व्यापार असेल, बिझनेस असेल, म्हणजे ज्यांचा स्वतःची वास्तू असेल, हे लक्षात ठेवा. स्वतःची वास्तू असेल तर करा तुम्ही हा उपाय, आणि जर दुसऱ्याची वास्तू असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे स्वतः तुम्ही त्या ठिकाणी राहत असाल तरच उपाय करा. तुम्ही कधी तर त्या ठिकाणी जाताय आणि तो उपाय करताय हे चुकीचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी राहताय तरच तुम्हाला हा उपाय करायचा. तर उपाय काय करायचा एक लक्षात ठेवा. होळीच्या दिवशी तुम्ही सकाळ संध्याकाळी ज्यावेळेस घर झाडून काढतो, म्हणजे होळीच्या दिवशी तुम्ही सकाळी झाडून काढता, नंतर संध्याकाळच्या वेळी सुद्धा आपण 3-3:30च्या नंतर ज्यावेळेस आपण घर झाडून काढता त्यावेळेस तुम्हाला जी धूळ असते ती धूळ एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून घ्यायची आहे, बांधायची आहे, पुडी बांधायची आहे. जी धूळ आहे ती थोडीशी आपल्याला एका पुडीमध्ये बांधायची आहे आणि ज्यावेळेस होळी पेटवली जाते त्यावेळेस तीच पुडी आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायची आहे. होळीच्या अग्नीमध्ये ती पुडी टाकायची आहे. लक्षात घ्या, दिवसभरामध्ये म्हणजे तुम्ही जी झाडून काढलेलं आहे, घरातली जी धूळ आहे ती एका कागदाच्या पुडीमध्ये बांधायची आहे आणि तीच आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकायची आहे. जी आपल्या घरातली नकारात्मक शक्ती असेल, जी वाईट गोष्टी आहेत, जी आपल्याला असं वाटावं की आपलं घरातल्या सुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये नाश व्हावा, ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचा नाश व्हावा असं जर वाटत असेल तर हा उपाय करायला विसरू नका. लक्षात घ्या. आणि जशाच तशी पुडी टाकायची, फक्त त्याच्यातली धूळ आपल्याला टाकायची असं नाही. जी पुडी बांधलेली आपण जी पुडी बांधलेली आहे तीच पुडी जशाच तशी आपल्याला त्या अग्नीमध्ये टाकायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये कशाचीच कमतरता म्हणजे जे आमचे विचार आहेत ते बदलायची तू ताकद दे असं म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर जे आपले वाईट विचार आहेत, दुर्गुण आहेत ते काढून टाकायचे आहेत आणि सगुण आहेत अंगीकारायचे आहेत. अशा पद्धतीने होळी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. होळी हा सण साजरा करायचा आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.